हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Monetary. Monetaryचा मराठीत अर्थ आर्थिक, पैशाच्या संबंधीचा किंवा चलनविषयक होत आहे. Monetaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The monetary unit of Japan is the yen. दुसरा वाक्य आहे, The government has decided to revise the current monetary policy. तिसरा वाक्य आहे, I don't believe in just using monetary instruments. चौथा वाक्य आहे, We need a more supple monetary policy. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.